Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. मायणी सारख्या ग्रामीण भागात माफक दरात वैद्यकीय सुविधा देण्याचा प्रयत्न करणार डॉक्टर एस.एन. पवार. ग्रामीण भागातील रुग्णांना गंभीर आजाराच्या वेळी तातडीने मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांना वैद्यकीय सुविधा उपलब्ध करताना अनंत अडचणींना सामोरे जावे लागते. अशावेळी ग्रामीण भागातील रुग्णांना योग्य वेळी व माफक दरात वैद्यकीय उपचार उपलब्ध व्हावे व त्यांचे आरोग्य चांगले ठेवण्याचा संकल्प मायणी येथे विश्वात्मा Multi Speciality Hospital and Trauma सेंटरची स्थापना सुमारे एक वर्षांपूर्वी करून केला. तो संकल्प प्रत्यक्षात साकार होत असलेले पाहून या सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर लोकांना समाधान होत असल्याचे प्रतिपादन विश्वात्मा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे कुटुंब प्रमुख व माजी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सयाजीराव पवार यांनी केले. ते विश्वात्मा हॉस्पिटलच्या मायणीच्या एक वर्षपूर्ती निमित्तानं आयोजित आभार व सत्कार मेळाव्यात अध्यक्ष भाषणात बोलत होते. यावेळी हॉस्पिटलचे मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टर अस्लम शेख, सीईओ डॉक्टर दत्ता तांबेकर, प्रकाश सुरमुख, तानाजी चव्हाण, मारुती पवार, संदीप कुंभार, अंकुश चव्हाण, अमोल भिसे, बाळासाहेब कांबळे, महेश तांबेकर, विशाल चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर दत्ता तांबेकर म्हणाले, या हॉस्पिटलमध्ये अनेक गंभीर आजार झालेले रुग्ण दाखल होत असून त्यांच्यावर योग्य वेळी व अत्याधुनिक सुविधांमार्फत योग्य ते उपचार करण्याचा हॉस्पिटलमार्फत प्रयत्न केला जात आहे. या प्रसंगी अनफळे, तालुका खटाव येथील युवक स्वप्नील यलमर यास कोबरा जातीच्या सापानं दंश केल्यानंतर त्याला या हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यावर त्याच्यावर तातडीनं उपचार केल्यामुळे तो बरा झाल्याबद्दल त्याचा व त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टर अस्लम शेख यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अमोद चौथे यांनी केले, तर आभार पत्रकार महेश जाधव यांनी मानले. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.